मनोज जरांगेंविरोधात अटक वॉरंट जारी झालं आणि रात्रीच जरांगेंनी उपोषण सोडण्याचा निर्णय घेतला. जरांगे आणि साथीदारांनी जालना येथे शंभूराजे या नाटकाचे 6 प्रयोग 2013मध्ये आयोजित केले होते. प्रत्येक प्रयोगाचे ठराविक पैसे नाट्य निर्मात्यांना देण्याचं आयोजकांकडून कबूल करण्यात आलं होतं, परंतु या प्रयोगाचे पूर्ण पैसे निर्मात्याला देण्यात आले नाहीत. नाटकाचे प्रयोग आयोजित करूनही नाट्य निर्मात्याचे पैसे बुडवल्याप्रकरणी जरांगे पाटील यांच्यासह अर्जुन प्रसाद जाधव आणि दत्ता वहीर यांच्या विरोधात फसवणूक केल्याप्रकरणी पुण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याच प्रकरणात हे अटक वॉरंट जारी करण्यात आलंय. हे नाटक प्रकरण नक्की काय आहे याची A to Z story ऐका मनोज जरांगे यांच्या तोंडूनच.
एक छत्रपती शिवरायांचं महानाट्य, शंभूराजांचं महानाट्य दाखव की कोणात हिंमत नाही दाखवायची, ते दाखवलं. मराठवाड्यात कोणी दाखवू शकत नाही एवढं बलाढ्य मोठं महानाट्य. आम्ही धाडस केलं, पोरं पोरं होत त्या टायमाला, आम्हाला काही कळत नव्हतं, पोरं पोरं होतं आम्ही. दाखवण्याचं सविस्तर ऐका, मला ते सांगायचं नव्हतं पण सांगायची वेळ आली आता. हा, एक पोरं पोरं होतं, दाखवायची वेळ आली. शिवरायांचा छत्रपतींचा आमच्यावरती विचाराचा पगडा आहे, आम्ही दाखवण्याचं काम केलं. त्यात तिघजण होतो, दाखवण्याचं काम केलं. आम्हाला असं म्हणायचं, ही हिंमत कोण करत नाही, तुम्ही कशाला करता? म्हणलं जे हिंमत करत नाही तेच आम्ही करत असतो. हा, आणि मराठवाड्यात पहिलं शंभूराजे महानाट्य आम्ही दाखवण्याचं एक धाडस केलं बा. छत्रपतीमुळं जागृती व्हावी, जनजागृती व्हावी, छत्रपतींचे विचार, हिंदुत्वाचे विचार जावेत समाजात, म्हणून ते एक समाज जागृतीसाठी केलेला कार्यक्रम आहे. इतिहासाची जनजागृती करण्यासाठी तो केलेला कार्यक्रम आहे, तो आम्ही केला. त्याच्यात तोटा आला, काय करावं, त्याच्यात काही सगळ्यांना माहिती आहे नाटक करणार, त्यात काही जणांनी पैसे चोरलेत त्यात ते आलं. आमच्याकडं तर गल्ला नव्हता बी, हजारो साक्षीदार आहेत त्याला, मी सविस्तर मीडियावर सांगायला लागलो नाही. गल्ला मनोज जरांगेकडे नाही, पैशाचा आहे त्याच्याकडेच, त्याला सगळं माहिती आहे. हां, इथपर्यंत क्लिअर आता. त्याच्यामुळे आम्ही नुसते गोळा करून आणून द्यायचे, कमी पडले याच्याकडून घे त्याच्याकडून घेईन, त्यांना नेऊन द्यायचे, करा बाबा भरपाई. त्यांनी कवा म्हणायचं तोटा आला, कधी म्हणायचं फुल पैसे गोणी भरून आले तर कधी म्हणायचं कमी आले. आता हातातच त्यांच्या, त्याच्यामुळे जे असेल ते असेल. आता ते झालं गेलं गंगाला घोडं नालं असं आम्ही समजलेलं त्याच वेळी, पण केलं प्रामाणिकपणाने जनजागृतीसाठी, कारण तो सांस्कृतिक कार्यक्रम आहे. हा सांस्कृतिक कार्यक्रम आहे, लक्षात ठेवा सगळेजण. त्यामुळे आम्ही केला, आला तोटा. आता ते काय करावं त्याला, आला तर काय डोक्यात दगड घालता का आता? आला तर मग त्यात तिघजण होते, तिघांनी वाटून घेतलं, ऐकायला येतं ना. मग आम्ही आपले ज्याच्या त्याच्या वाट्याला दिले, आम्हाला खाजगी दिली. महाराजांना एक दिला खाजगी, मला एक खाजगी दिला, आम्ही दोघांनी दिले बाबा. मग आता खाजगी तुमच्यासारख्याची. मग एक जण राहिला तर ते ना, ते म्हणलं मी ते देतो, मग त्यांनी ते द्यायचं काम होतं त्यांनी काय ते दिले नाही, ते लफडं पुन्हा आमच्या बी गळ्यात गुंतलं. आता आम्ही इकडे दिले नाही का, तर दिलेत, आमच्याजवळ साक्षीदार आहेत, खाजगी माणसाचे घेतलेले आम्ही देऊन टाकले. म्हणजे इमानदारीनं त्या हिशे पडले ते दिले सगळ्यांनी, मग देऊन टाकलं. आता काय राहिलं तरी ते आमच्या गळ्यात गुतेलं, कारण ते जरा अतिशहाणा आहे ते तिसरा, त्याच्यामुळे ते गुतलं. ठीक आहे, आता झालं गेलं ते, हा दिले आम्ही, इथपर्यंत क्लिअर आहे. महाराजांनी बी महाराजाचे दिलेले, मी पण माझे दिलेले, सगळे साक्षीदार आहेत लोक. तरी ते आता त्यांनी त्याचे द्यायला पाहिजे, त्यांनी त्याचे चेक दिले, फुकट चेक देईन का माणूस? किती येडा असून द्या. आता आता हा बघ, देतायचे म्हणल्यावर ते सोडून द्या, देतायचे म्हणल्यावर बीपीनार आमच्यावरती, हां, पण दिले मग त्यांनी त्याचे द्यायला पाहिजेत का नाही? आता हे क्लिअर झालं, चला जाऊ द्या. तरी बी हे झालं, तिघाची चूक असू नसू ही भाग वेगळा. सांस्कृतिक कार्यक्रम आहे, नीट आहे का बरं का, छत्रपतींचा कार्यक्रम आहे, सांस्कृतिक आहे, जनजागृतीसाठी दाखवलाय, तिघाचं सोडून द्या आमचा आता. हां, का बरं सांस्कृतिक मंत्रालय मदती करू शकत नाही, करू शकत नाही. मग पाठीमागं धर्माधिकाऱ्यांचा कोणाचा तरी कार्यक्रम होता, अमित शहा आलते तेव्हा हजारो करोड रुपये आमच्या जनतेचे सांस्कृतिक कार्यक्रमामार्फत तुम्ही घालू शकता. आणि एक सामान्य पोराने छत्रपतींचं नाटक दाखवलं की त्याला काय अडचण आली असेल 4-2 लाखाची, हां, तर तुम्ही ते 4-5 लाख काय असतील ते भरू शकत नाही सांस्कृतिक कार्यालय. आज छत्रपती फक्त निवडून येऊ शकतोस तर येऊस तर मोदी साहेब छत्रपतींचा आशीर्वाद आणि शपथ घेतात, ते चालतं. हां, आणि 4 पोरं अडचणीत आणायला निघालात तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब, हां, ते हे करून काय शोभतं तुम्हाला? आता दुसरी गोष्ट सांगतो, आम्ही फसवणूक केली, फसवणूक केली असं म्हणतात, किती फसवणूक दाखवली. एक पनवेलचा मॅटर आहे, हां, मला आता आठवण उपोषणामुळं त्या माणसाचे 4-5 करोड रुपये बँकेत आहेत, स्वतःचे त्यांनी केसेस केल्यात समोरच्या माणसं, कोर्टाने निकाल दिले, त्याच्या पोरी तिन्ही फाशी घेणार आहेत, ते पैसे जर नाही दिले तर. इतके हाल चालले, त्या पोरींचं शिक्षण बंद पडले, 5 वर्ष झालं ही शाळा सुरू आहे सगळी, त्यात काही आमदार मंत्री बी आहे. का रे बाबा, हा का तिथं कसं काय ऍक्टिव्ह नाही? हा न्याय मंदिर बी तिथं कसं काय, काही काही म्हणतो आम्ही, काही काही खूप चांगले आहेत, तिथं कसं काय कोर्ट ऍक्शन घेत नाही? हा? एक इकडं लातूरचं आहे, मी तुम्हाला आता उद्यापासून लिस्टच देणार आहे आता. हा, मला हे रात्री कळालं म्हणून सांगतो मी तुम्हाला, मी आता लिस्टच देणार आहे. शिवाजीराव ते निलंगेकर कोणता तरी आमदार आहे इथं निलंगेकरला, हा, तिथं एक कारखान्याची पार्टनरशिपमध्ये 20 करोड एका माणसाकडून घेतले, कोर्टाने निकाल दिला म्हणतात. का रे बाबा फसवणूक केली, त्याला कसं अटक नाही करीत माहीत का रे बाबा? हा, तिथं कोर्टाला जागा आहे, इथं आमच्यापाशी लय जागा आहे, तिकडे झोपलेलं आहे का? हे वाईट वाटत बोलताना आता न्यायपालिकेविषयी. न्यायपालिकेने समान न्याय करावा या जनतेला, नाही करायला पाहिजे का?
आमच्याविषयी न्याय कसं काय नाही? किती जण फसवणुकीचे दाखवू तुम्हाला? हा, मी हजारो मॅटर देतो तुम्हाला, असले हजारो, आता शेकडो. ते कुठे आहेत? 50-50 वर्ष झाले सुरू आहे ते, मेळ सुद्धा लागा ना. बरं हां, आता हेच इथपर्यंत सांगितलं तुम्हाला. आता पुढचं सांगतो. 12-13 वर्ष कम न उचललंय मॅटर, आताच का उचललं? बरं आता हे सांगतो आणखी ना, नीट ऐका, ते बी सांगतो. पहिले पकड वॉरंट काढ. आम्ही का दहशतवादी आहेत का? बॉम्बस्फोट करणारे, मर्डर केला का आम्ही? डाके टाकले का? पकड वॉरंट काढता. बरं, मी सन्मान केला का नाही न्यायालयाचा, संविधानाचा, कायद्याचा, लोकशाहीचा? साहेब ऐकताय ना तुम्ही? हां, केला की नाही? मी मागच्या वेळेस गपचिप गेलो का नाही? न्यायपालिकेला त्रास नाही झाला पाहिजे, जनता कोर्टापुढे जमली नाही पाहिजे, आरडाओरड झाली नाही पाहिजे, मी गपचिप गेलो. हां, जामीन करून आलो का नाही? पुन्हा पकड वॉरंट काढायची काय गरज आहे सांगा मला तुम्ही? पुन्हा पकड वॉरंट काढायची काय गरज आहे? इतक्या तातडीनं माझ्याविषयी न्याय का? इतकी न्यायपालिका कटर झाली, कोपर्डीच्या कम नाही आणखी फाशी दिली. अरे बाबा, हा मी एवढं फसवणुकीचे किती गुन्हे आहेत राज्यात काढावर बाहेर सगळे. हा, न्याय व विधी विभाग कोणाकडे? देवेंद्र फडणवीसकडे. हा, याच्यावर कंट्रोल कोणाचा आहे? न्यायालयावर सुद्धा देवेंद्र फडणवीसचा. गृह विभाग कोणाकडे आहे? पोलीस देवेंद्र फडणवीसाकडे. देवेंद्र फडणवीसांच्या यांनी ह्या अभियान चालायला सुरुवात करायला लावली. कोणाला? दरेकरला. म्हणजे मराठा समाजाला आज या चॅनलच्या माध्यमातून मला सांगणं आहे की यांना मी SITत गुंतू शकत नाही, यांना बाकीच्या लफड्यात मी गुंतत नाही. यांनी असं ठरवलं आता ह्या मॅटरमध्ये माझा काही दोष नसताना याच्या त्याला जेलमध्ये टाक. आता आज सांगतो तुम्हाला, मला जे जे रात्री कळालं ते ते मी समाजात सांगतो ते खरं आहे की देवेंद्र फडणवीसला रचलेला डाव आहे. विधी व न्याय विभाग त्याच्याकडे, त्याच्या अंतर्गत सगळं येतं. तो काही न्यायाधीशांना सुद्धा फिरकी घ्यायला लावू शकतो, न्यायाधीश त्याचा पाहुणा आहे अशी मला ऐकू माहिती, ऐकू बरं का, मी खरं बी म्हणत नाही की हाय तो, कारण दिवस दिवस उभा करून ठेवतो असं असं मी ऐकून आहे. अख्खा पुणे म्हणतो की तो कोर्ट कसं आहे बघा. आतून माहिती घेऊन गुप्तचर यंत्रणा बी मी आरोप करणारातला नाही, मी न्यायदेवतेला मानणार आहे, कानाला धरून सांगतो. न्यायदेवताच आणि न्यायपालिका सगळ्यांना न्याय देऊ शकते, पण काही जण असे आहेत की ते नातं नातं निभित, ते देवेंद्र फडणवीसांकडं विधी व न्याय विभाग म्हणजे कोर्टाचं कामकाज त्याच्याकडे आहे म्हणून त्याचं ऐकतेत. दुसरं गृह विभाग म्हणजे पोलीस खातं त्याच्याकडे, कोर्टाचं खातं त्याच्याकडे, म्हणून त्याचं सगळे ऐकतेत. आणि तो जाणून बुजून आता मला याच्यात गुतीणार आहे. आता त्याचा डाव सांगतो तुम्हाला मी, तो मला याच्यात आत टाकणार आहे. आत कोणचे कैदी आहेत त्यांच्या हातानं मला आत सुद्धा मारायची अशी रात्रीची आलेली माहिती मारायची. फक्त एकच सांगतो, कधीच भाजप सत्तेवर येऊन देऊ नका मराठा समाजाला, एवढं सांगतो. तुमच्या लेकरासाठी मी या सगळ्या दुश्मन्या मराठ्यांच्या उचललेल्या जातात.
मी भेट नाही, मी उद्या जेलला जाणार आहे आणि जायला तयार आहे. देवेंद्र फडणवीसला म्हणा, तोही किती आग आहे ना, तोही आग गार करीन तर फक्त मनोज जरांगे. हो बादर, देवेंद्र फडणवीस तो मला आणखीन ओळखीलच नाही. तो आग फक्त मीच विझू शकतो, गार करू शकतो.
पाटील, तुम्ही इथं गंभीर बोललेला आहे की मला जेलमध्ये टाकून मारून टाकण्याचा प्लान आहे.
हो, 100% त्याला कुठंच गठत नाही, जेलमध्ये टाकणार. कारण ह्या मॅटरमध्ये तो मला विधी व न्याय विभाग म्हणजे कोर्ट राज्यातले सगळे देवेंद्र फडणवीसच्या हातात आहेत. मी मराठा समाजाला खाजगी समजून सांगतो. गृह खातं म्हणजे मंत्रालय, गृह खातं म्हणजे सगळे राज्यातले पोलीस हे देवेंद्र फडणवीस हातात आहेत. दोन्ही खाते त्यांनी त्याच्याजवळ ठेवलेले. सांस्कृतिक विभाग बी त्याच्याकडेच आहे, हे खाते त्याच्याकडे आहे. आणि त्यांनी याच्यात मला अटक करायला लावणार, म्हणजे ज्याच्यात माझा संबंध नाही, माझे चेक नाही त्या मॅटरमध्ये. आम्ही खाजगी पैसे दिलेत, मी आणि आमच्या त्या दुसऱ्या महाराजांनी, तरी तिसऱ्यांनी सांगितलेलं आहे मी त्याचे पैसे देतो, चेक बी देतो. त्यांनी न दिले, पण देवेंद्र फडणवीसनी ही 15-16 वर्षात, म्हणजे डाऊट काय येतोय, 15-16 वर्ष झाले त्याला, आत्ता बहुत कम नाही. मग केस आम्हाला एखादं वॉरंट आलं, आताच कसं काय यायला लागली इतक्या तातडीनं, आणि अटक वॉरंटच कसं काय लागली? कोर्टाने काय सांगायला पाहिजे, काय सांगायला पाहिजे? तुम्ही तारखेला हजर राहा, आपण सोक्षमोक्ष करू, कोणाचा दोष आहे सांगू, त्या ज्याचे पैसे राहिले त्याचा काही दोष आहे का ते बघू, हां ज्यांनी चेक दिले त्याचा काही दोष आहे का, चेक न देणाराचा काही दोष आहे का हे बघू आणि न्याय करू. नसता तुम्ही सगळे हजर राहा आणि हे पैसे भरून टाका असं सांगू शकता का नाही? नसता मग आम्ही तुम्हाला अटक करू किंवा काय म्हणते ते जेलला टाकू. ही रीतसर प्रक्रिया आहे न्यायालयाची. तुम्ही सगळेजण या, उभा राहा, त्या माणसाला बोलितो नाटकावाल्याला, आणि तुमचे किती राहिले हां या आम्हाला विचारणार तुमचे किती म्हणणं आहे, हां मग आता हे कसे देता तुम्ही सांगा, का तुम्हाला टप्पे पाडून द्यायची? अरे हे कोर्ट उठलं की धडक म्हणतोय अटक करा, अटक वॉरंट काढ. यायला काय लोक हुकुमशाही आहे काय?